तापी नदी. महाराष्ट्राच्या उत्तर भागातून शांतपणे वाहणारी ही नदी केवळ जलप्रवाह नाही, तर एक संपूर्ण जीवनसंस्था आहे. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यात वसलेले हतनूर धरण हे तापी नदीवरील एक महत्त्वाचे जलसाठा प्रकल्प आहे. या धरणाचे बॅकवॉटर म्हणजेच पाणी साठवलेला मागचा भाग थेट मेहुण मंदिर ते चांगदेव मंदिर परिसरापर्यंत पसरलेला आहे. या संपूर्ण परिसरात तापी नदीचे प्रवाह, वेटलँड्स आणि नैसर्गिक गाळ एकत्रितपणे एक समृद्ध इकोसिस्टम निर्माण करतात. विशेष म्हणजे या भागात जमिनीचा ऱ्हास झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर गाळ साचलेला आहे. हा गाळ अत्यंत सुपीक असून त्यात जलचर प्राणी आणि सूक्ष्म जीवांची भरभराट होते. हेच जीव पाण्यात राहणाऱ्या तसेच चिखलावर अवलंबून असलेल्या पक्ष्यांसाठी महत्त्वाचे अन्नस्रोत बनतात. परिणामी हतनूर ते मेहुण व चांगदेव परिसर विविध पक्ष्यांच्या प्रजातींना आकर्षित करणारे एक जैवविविधतेचे केंद्र बनले आहे. या परिसरात आढळणाऱ्या पक्ष्यांमध्ये
Indian spot billed duck, bronze winged jacana, grey heron, woolly necked stork, river tern, Asian openbill, kingfisher, bee eater, sunbird, baya weaver, yellow footed green pigeon, knob billed duck, lesser whistling duck, common coot.
अशा सत्तरपेक्षा अधिक प्रजाती या भागात अधिवास घेतात. हे फक्त पक्ष्यांचेच नव्हे, इथे जंगली मांजर, जंगल कॅट, सापांचे विविध प्रकार आणि इतर लहान प्राणीही आढळतात. हे सारे मिळून हा परिसर जैवविविधतेचा खजिना बनवतात. जगभरात अशा जैवविविध वेटलँड क्षेत्रांना रामसर साईट म्हणून मान्यता देण्यात येते, जेणेकरून त्या क्षेत्राला कायदेशीर संरक्षण, संवर्धनासाठी निधी आणि शाश्वत पर्यटनाची संधी मिळते. रामसर साईट घोषित करण्यासाठी लागणारे निकष.
Criteria for Ramsar site selection.
गट एक, विशिष्ट प्रकारच्या आर्द्रभूमीसाठी.
Sites containing representative, rare, or unique wetland types.
निकष एक, असे क्षेत्र जे त्यांच्या नैसर्गिक, प्रतिनिधिक, दुर्मिळ किंवा अद्वितीय स्वरूपामुळे महत्त्वाचे आहे. गट दोन, जैवविविधतेसाठी.
Sites of international importance for conserving biological diversity.
निकष दोन, असे क्षेत्र जे आंतरराष्ट्रीय स्तरावर महत्त्वाच्या, असुरक्षित, संकटग्रस्त किंवा लुप्तप्राय
Vulnerable, endangered, critically endangered.
प्रजातींच्या संरक्षणासाठी महत्त्वाचे आहे. निकष तीन, असे क्षेत्र जे वनस्पती व प्राणी समुदायांचे प्रतिनिधित्व करते आणि जैवविविधतेस चालना देते. निकष चार, असे क्षेत्र जे स्थलांतर करणाऱ्या प्रजातींसाठी जीवनचक्रातील महत्त्वाच्या टप्प्यांवर, उदा.
प्रजनन, हिवाळा आधार देतात. गट तीन, पाणपक्ष्यांसाठी निकष पाच, एखाद्या वेळी वीस हजार किंवा त्यापेक्षा अधिक पाणपक्ष्यांना आधार देणारे क्षेत्र.
Wetland birds.
निकष सहा, एखाद्या पाणपक्ष्याच्या प्रजातीच्या वैश्विक लोकसंख्येच्या किमान एक टक्के लोकसंख्येला समर्थन देणारे क्षेत्र. गट चार, मासे व जलचर प्रजातींसाठी
Fish and aquatic species.
निकष सात, अशा मासळी प्रजातींसाठी महत्त्वाचे क्षेत्र ज्या त्या भागातील जैवविविधतेचे प्रतिनिधित्व करतात. निकष आठ, मासळींच्या प्रजनन, अन्न साखळी व स्थलांतर यांसाठी आधार देणारे क्षेत्र. रामसर साईट घोषित करताना महत्त्वाच्या गोष्टी: शाश्वत व्यवस्थापनासाठी धोरण असणे, स्थानिक समुदायांचा सहभाग, जैवविविधतेची नोंद व निरीक्षण.
Management plan.
हतनूर ते मेहुण व चांगदेव पर्यंतचा भागही यासाठी पात्र आहे, कारण इथे फक्त निसर्ग नाही, इथे आहे जीवसृष्टी, परंपरा, आस्थेचा केंद्रबिंदू असलेले संत मुक्ताबाई मेहुण मंदिर व चांगदेव मंदिर आणि सामाजिक सहभाग. म्हणूनच आमची मागणी आहे, हतनूर धरण ते मेहुण मंदिर व चांगदेव मंदिर पर्यंतचा संपूर्ण परिसर रामसर साईट म्हणून जाहीर करण्यात यावा. तुम्हीही या मोहिमेचा भाग बना. हा व्हिडिओ शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे मत नोंदवा, स्थानिक आणि शासन दरबारी आवाज उठवा. आपण आजच कृती केली तर उद्या ही जैवविविधता वारसा जतन केल्या जाईल.